सर्वांना माझा नमस्कार. Shobhachya Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पारंपरिक अशी खपली गव्हाची खीरची रेसिपी बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. खपली गव्हाची खीर बनव कशी बनवायची ते तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे खपली गहू आहेत, अर्धा किलो गहू आहेत. स्वच्छ याला आपण निवडून घेऊया, कचरा वगैरे असेल तर सगळा काढून घेऊया आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन चार पाण्याने स्वच्छ गहू धुवून घ्यायचे. कचरा सगळा याच्यातला निथळून घ्यायचा आहे. पाणी एकदम स्वच्छ होईपर्यंत आपण ह्याला धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जोड गव्हाचा असा बारीक पांढरसर भुगा असतो, तो आपण पाणी स्वच्छ होईपर्यंत ह्याला धुवून घेतलं आहे. तीन चार पाण्याने धुवून घेतलं आहे. आता आपण ह्या गव्हाला स्वच्छ धुतलेल्या गव्हाला एका फडक्यामध्ये, कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवूया. अर्धा एक तास बांधून ठेवायचे असंच ओले ओल गहू ओले करून एक तास आपण बांधून ठेवायचे. आता एक तास झालाय, आपण याला उघडून उकळीमध्ये हलक्या हाताने कुटून घ्यायचं आहे. ह्याचा जो पांढरा जो वरचा कवर असतो तो काढून घ्यायचा आहे. गहू ओले असल्यामुळे हे लगेच भुगा ह्याचा निघणार आहे. आता आपल्या अशा तऱ्हेने आपण सगळे गहू उकळीमध्ये कुटून घेतलेत. हाताने पण चोळून घ्यायचे, म्हणजे त्याचं वरचं कवर सगळं निघून जातं. वरचं कवर निघाल्याने मग आपली गहू खीर एकदम छान होणार. सगळे गहू आपले आता उकळीमध्ये कुटून झालेत. हाताने चोळून पण त्याचा पूर्ण भुगा काढून घेतला आहे साल त्याचे. आता सुपामध्ये घालून असे पाकडून घ्यायचे. बघा, भरपूर अशा प्रमाणात त्याचा कचरा निघालेला आहे. साल त्याची गव्हाच्या वरची जी साल असते ती गहू ओले झाल्यामुळे निघालेली आहे. आता आपले गहू खीर बनवण्यासाठी रेडी आहेत. आपण सुपाने चांगलं त्याला पाकडून घेतलेलं आहे. सगळा एवढा कचरा निघाला आहे. कचरा म्हणता येणार नाही, पा गव्हाच्या वरचं साल निघालेलं आहे. आता परत एकदा आपण स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने, कारण त्याचे साल असते ते वरचं निघून जाईल. आता आपण कुकरमध्ये हिला शिजवणार आहोत, कारण खीर भिजवलेली नाही आहे. कोणी कोणी रात्रभर ते गहू भिजत घालतात आणि सकाळी मग शिजत घालतात, त्यामुळे लवकर शिजते. आता आपण डायरेक्टच कुकरमध्ये शिजत घालणार आहे. पाणी उकळायला ठेवलं होतं. उकळलेलं पाणी, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. उकळलेलं पाण्यामध्ये आता कुकरला आपण गहू शिजवून घ्यायचे आहेत. सात आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला.
आता कुकर आपण ठेवला आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. बडीशेप, वेलची, सुंठ हलकंसं भाजून आपण त्याचं मिक्सरला बारीक पूड करून घेऊया. आता कुकर थंड झाला आहे. कुकरमधून खीर आपण काढून एका टोपामध्ये घेतले. आता गरम गरमच ह्या खिरीला आपण चमच्याने अशी हाटून घ्यायची आहे, म्हणजे ते न मऊ पडते. आपली खीर एकदम मऊ पण झालेली आहे, शिजून चांगली. आता आपण ह्याच्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पूड घातली आहे आणि अर्धा किलो गव्हाची गहू होते त्याला अर्धा किलो गूळ घातला आहे. आता गूळ आणि सुंठ पावडर घातली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ पण घालूया. खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे काप आहेत ते घालूया आणि हिला परत एकदा एकजीव करून घेऊया सगळं. हे गरम गरम खीर आहे त्याच्यामध्येच हे हाटून घ्यायचं आहे. एकदा कुकरला शिजवल्यावर तिला परत गरम करायची नाही, नाही तर ती वातड होते. दोन मोठे चमचे तूप पण घातले. अशा प्रकारे आपली खीर खाण्यासाठी रेडी आहे. ढवळून ढवळून हलवून हलवून आपण ह्याचा गूळ पण गूळ पण विगरून विरघळला आहे. आता एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आपली खपली गव्हाची टेस्टी अशी खीर तयार आहे. वाटीमध्ये काढून खाण्यासाठी आता रेडी आहे. अशा प्रकारे खीर तुम्ही एकदा नक्की करून बघा. खपली गव्हाची खीर खायला एकदम चविष्ट ला लागते. खूप छान खीर झाली होती चवीला. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट असाच करत राहा. त्यामुळे मला पुढच्या रेसिपी करायला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. खीर गरम गरम दूध आणि तुपाबरोबर सर्व करायची. चवीला एकदम अप्रतिम लागते.